तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्यापारी व समित्या जबाबदार, शेतकऱ्यांच्या दुरावस्थेबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची टीका. शेतकऱ्यांना 15,000 सन्मान निधी व 5 वर्षे वीज बिल माफी, मुख्यमंत्री फडणवीस यांची नागपुरातील कार्यक्रमात घोषणा. शेतकऱ्यांना पंतप्रधान कृषी सन्मान निधी प्रदान, तसेच शेतकऱ्यांना थेट बाजाराशी जोडणार. बळीराजाला कर्जमाफीची आज बँकांना वसुलीचा फास. वसुली अभावी राज्यातील बँका व सोसायट्या गोत्यात. आगामी अर्थसंकल्पात कर्जमाफी होईल का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. अब्दुल सत्तारांचा कारभार रडारवर, समिती स्थापन. हमीभावाने शेतमाल खरेदीच्या नोडल एजन्सीसाठी नियमावली येणार. हमीभावाने शेतमाल खरेदीपोटी या नोडल एजन्सीजना 2% दराने दलाली दिली जाते आणि या एका वर्षात केवळ सोयाबीनचीच खरेदी 11 लाख टनांच्या घरात पोहोचली. त्यामुळे आता अनेकांना नोडल एजन्सी बनवायची आहे. मात्र ज्या संस्थांकडून मागच्या काळात गैरप्रकार घडले त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल, असा इशारा रावल यांनी दिला. बाजार समित्या वसुलीसाठी नाहीत तर शेतकऱ्यांच्या हितासाठीच पणन मंत्र्यांच्या शीतगृहाची सुविधा देण्याच्या सूचना. खते लिंकिंगमुळे शेतकरी हैराण, कृषी मंत्र्यांची कबुली. राज्यातील शेतकऱ्यांना खतांच्या लिंकिंगमुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. बांधावरील खरेदीतील फसवणुकीला आळा घालण्यासाठी कठोर कायद्यांची गरज असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्यस्तरीय पणन परिषदेत स्पष्ट केले. नाशिक जिल्ह्यातील 24 प्रकल्पांमध्ये 67% जलसाठा, गतवर्षीच्या तुलनेत 21.51% अधिक. यवतमाळ जिल्ह्यात वन्य प्राणी हल्ल्यामध्ये बाधितांना दिली 3.72 कोटींची मदत. जिल्ह्यात 52 पशुधनाचे नुकसान तर 20 जण किरकोळ जखमी. वर्धा जिल्ह्यात 11.79 लाख क्विंटल सोयाबीनची उलाढाल. जिल्ह्यात 9,012 शेतकऱ्यांची नोंदणी. चुकारे देण्यात आले नसल्याची शेतकऱ्यांची ओरड. पैसे भरूनही मिळेना सौरपंप, 2.5 लाख शेतकरी प्रतीक्षेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत हजारो शेतकऱ्यांनी पैसे भरले असतानाही त्यांना अजूनही सौरपंप मिळाले नाहीत. राज्यभरात तब्बल 2.5 लाख अर्ज प्रलंबित असून महावितरणाच्या एजन्सीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलंय. नंदुरबारचे केळी उत्पादक अडचणीत, करपा फोफावला. वाढत्या उष्णतेमुळे फळे खराब होण्याची भीती, शेतकरी हवालदिल झाले. रताळ्याच्या भावात मोठी घसरण, काढणीला वेग. लोणगावात 200 हेक्टरवर लागवड, दरवर्षीपेक्षा उत्पादनात निम्म्याने घट. पांजणच्या डाव्या कालव्याचा भाग्योदय, 50 वर्षांची प्रतीक्षा. 3 जिल्ह्यातील 14,000 हेक्टर क्षेत्र होणार सुजलाम सुफलाम. किसान सन्मानच्या मदतीत वाढ, शेतकऱ्यांना वर्षाला 12 ऐवजी 15,000 मिळणार. लवकरच राज्य सरकारकडून 3,000 रुपयांची अतिरिक्त मदत जाहीर होणार असून शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये मिळतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
जिंतूर तालुक्यात फेब्रुवारीमध्ये नदी नाले कोरडे, ग्रामीण भागातील पाणी पुरवठा प्रभावित होण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यात नुकसानग्रस्त 84 शेतकऱ्यांना मदत. पिकांवर रासायनिक औषध फवारणी प्रकरण 44 शेतकरी अद्यापही मदतीच्या प्रतीक्षेत. ज्वारीला अच्छे दिन, एप्रिल अखेर प्रति क्विंटल 4000चा दर मिळणार. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल 2000 ते 3300 रुपयांचा दर मिळतोय. हा दर अंदाजे 4000चा टप्पा ओलांडण्याची शक्यता आहे. पोखराच्या धर्तीवर नवीन योजना, शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पोखराच्या धर्तीवर नवीन योजना आणण्याची तयारी सुरू असून ठिबक सिंचन अनुदान केंद्राच्या मदतीशिवाय राज्य निधीतून देण्याचा पर्याय सरकार विचाराधीन आहे. कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली. कोल्हापूरचा शक्तीपीठ महामार्ग होणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. शेतकऱ्यांना देणार जास्तीत जास्त मोबदला. खुल्या बाजारात तुरीची उलाढाल वाढली, शासकीय गोंधळ संपता संपेना, शेतकरी हमीभावाच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांची कर्ज थकबाकी पुढील 5 वर्षात आणखी वाढणार. हवामान बदलामुळे कर्ज भरणे होणार मुश्किल. हवामान बदलामुळे शेती आणि संलग्न उद्योगाचे उत्पन्न घटत असून शेतकऱ्यांची कर्ज फेडण्याची क्षमता कमी होत आहे. 2030 पर्यंत 42 जिल्ह्यांमध्ये तापमान 2 अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याचा अंदाज असून त्यामुळे कर्ज थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. खाद्यतेल दर गगनाला, लिटर मागे 5 ते 15 रुपयांची दरवाढ, डाळी मात्र घसरले. श्रीफळाचा भाव वधारला, सोहळ्यांमुळे मागणी वाढली, कार्यमालकांना याचा जळ. बारामतीच्या AI शेती प्रकल्पाची एलॉन मस्क यांनी दखल घेतली. बारामतीतील ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टने मायक्रोसॉफ्टच्या मदतीने कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर सुरू केलाय आणि या उपक्रमाची मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella यांनी दखल घेतल्यानंतर प्रसिद्ध उद्योगपती एलॉन मस्क यांनीही AI सर्व काही बदल करू शकतो अशी प्रतिक्रिया दिली. मानवत विभागात अखेर पोर्टल सुरू, हमीभावाने खरेदी, बाजारात वाढले कापसाचे दर, शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करणे गरजेचे. उन्हाचा भाताला फटका, दरवाढीच्या प्रतीक्षेत अनेक शेतकरी, विक्रीस टाळाटाळ. उन्हामुळे भाताचे वजन किमान 10% घटले. नाशिक जिल्हा बँकेने सक्तीची कर्जवसुली व जमीन जप्ती थांबवावी. याआधी मालेगाव येथे बिराड मोर्चा आंदोलन करण्यात आले होते आणि त्यानंतर अनेक शेतकरी संघटनांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेने सक्तीच्या कर्जवसुली विरोधात व संपूर्ण कर्ज माफ करावे यासाठी आंदोलन केले. या हंगामात शाळू घेणार सोन्याचा भाव, लागवड क्षेत्रात मोठीच घट, शेतकऱ्यांचा कल कमी, बागायतीने बदलले चित्र.
रेशनवर गव्हासोबत ज्वारी, लाभार्थ्यांमध्ये संभ्रम, शिल्लक साठा संपवण्यासाठी बदल केलाय. सोलापुरात तुरीच्या हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, शेतकऱ्यांची खुल्या बाजारालाच पसंती. धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचे 167 कोटी जमा, उर्वरित शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करून घ्यावी, आमदार पाटील यांची ग्वाही. सोलापुरात तुरीच्या हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, 79 शेतकऱ्यांची नोंदणी पण खरेदी शून्य. नांदेडच्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 77.25 कोटी जमा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचे वितरण सोमवारी होणार आहे. कर्जमाफी केव्हा, चर्चेला उधाण, बँकांची वसुली बाधित, थकबाकी वाढली. थकबाकीदार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, बँकाही आर्थिक कोंडीत सापडल्या. PM किसानचा 19वा हप्ता खात्यात जमा, 92.79 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला. राज्याला मिळाले 1967 कोटी रुपये. भात खरेदीचे पैसे थकले, शेतकऱ्यांचा उपोषणातून संताप व्यक्त. भात खरेदी केल्यानंतर आदिवासी विकास महामंडळाने शेतकऱ्यांचे पैसे अद्याप खात्यात जमा करण्यात आले नाही. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी शुक्रवारी उपोषणाचे हत्यार उगारले. कृषी खात्याच्या झाल्यात वाटण्या, आमचे PM आणि OSD मुख्यमंत्री ठरवतात, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे रोखठोक वक्तव्य चर्चेत. कवठे महांकाळमधील 11 तलाव कोरडे, म्हैसाळ योजनेचे पाणी सोडण्याची मागणी. ऊस उत्पादन वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली जाईल. जप्त केलेली वाळू घरकुल लाभार्थ्यांना मोफत मिळणार. नवीन वाळू धोरणाअभावी थांबले लिलाव, 600 रुपये ब्रासची वाळू कधी मिळालेलीच नाही. खाद्यतेल महाग होण्याची शक्यता, खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्यासाठी हालचाली सुरू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.